नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. तर चला स्पष्टीकरण करूया ब्रेकिंग न्यूजचे. खुश खबर, मोठी बातमी, लीव्ह इनकॅशमेंट अर्जित रजा रोखीकरण या संदर्भामध्ये स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहे. लीव्ह इनकॅशमेंट अर्जित रजा रोखीकरण बातमीचे टायटल आहे खुश खबर, डीसीपीएस एनपीएस धारक कर्मचाऱ्यांच्या अर्जित रजेचे रोखीकरण होणार. एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी स्वाती या प्रतिनिधीकडून ही बातमी प्राप्त झाली आहे. अर्न लीव्ह अंशदायी निवृत्ती वेतन योजना तसेच राष्ट्रीय पेन्शन धारक कर्मचारी सेवानिवृत्त राजीनामा, नोकरी सोडल्यास, निधन झाल्यास महाराष्ट्र नागरी सेवा रजा सुधारणा नियम दोन हजार सोळा मधील तरतुदीनुसार अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय करण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. अर्जित रजा रोखीकरण शासन निर्णय महाराष्ट्र राज्य वित्त विभागाच्या दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पाच च्या पत्रानुसार एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी शासन सेवेत या शासन निर्णयान्वये दोन हजार पाच नंतर शासन सेवेत नियुक्त झालेल्या व नियत वयोमानाने अथवा मृत्यू इत्यादी कारणाने कर्मचाऱ्याची शासकीय सेवा सेवा समाप्त झाल्यास राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या अर्जित रजा रोखीकरण बाबत शासन स्तरावरून योग्य कार्यवाही होण्यासंदर्भात सूचना करण्यात आलेली आहे. आणि त्याप्रमाणे शासन निर्णयातील परिच्छेद पाच मध्ये स्पष्टपणे नमूद केले आहे की एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर सेवेत नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन डीसीपीएस योजना लागू केली होती, परंतु याचे रूपांतर करण्यात येऊन राष्ट्रीय पेन्शन योजनेत करण्यात आले आहे. त्यामुळे महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे ब्याऐंशी व महाराष्ट्र नागरी सेवा योजनेत असलेल्या किंवा आलेल्या सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी योजनेच्या सध्या अस्तित्वात असलेल्या निवृत्ती वेतन योजनेत समावेश नाही. त्यामुळे अर्न लीव्ह इनकॅशमेंट करता येते. आणि सदरील शासन निर्णयान्वये एक नोव्हेंबर दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर शासकीय सेवेत नियुक्त होणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी लागू हो-, होणार नसल्याबाबत कोणताही आदेश निर्गमित करण्यात आलेला नाही. परिणामी सदर कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र नागरी रजा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशी जशाच्या तसे लागू आहे. थोडक्यात N P S D C F धारक कर्मचाऱ्यांना अर्जित रजेचे आता रोखीकरण करता येणार आहे. त्यासंबंधी हा महाराष्ट्र शासनाचा जी आर येथे दिलेला आहे. हा महाराष्ट्र शासनाचा जी आर आपण येथून स्पष्टपणे वाचावा आणि याप्रमाणे मी स्पष्टीकरण केलेले आहे. हा अनिता लाड यांच्या अवर सचिव वित्त विभाग यांच्या डिजिटल सहीनं प्रमाणित केलेला आहे. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.